एकदम मारहाण झाली आणि या विरोधात आता महायुतीतला घटक पक्ष असलेल्या शिवसेनेच्या माजी सभापती सह आठ जणांवर गुन्हा दाखल झालाय या घटनेकडे कसं बघत शेवटी कुठल्याही ठिकाणी राज्यभरात देशभरामध्ये गुंडगिरी किंवा व्यक्ती स्वातंत्र्यावरती हल्ला होणं हे नेहमी निषेधार्य आम्ही सगळेजण मानतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि व्यक्ती स्वातंत्र्य महान आहे प्रत्येक व्यक्तीला आपलं मत आपल्या भावना या व्यक्त करण्याचा अधिकार मूलभूत पद्धतीने लोकशाहीमध्ये दिला गेले अशा वेळेला टीका टिप्पणी होऊ शकत असत मी सुद्धा अनेक वेळेला प्रचंड प्रमाणात टीका टिप्पणी लावली सगळे सामोरं गेलेलो आहोत पण त्याचा नागपनामध्ये फेमत एखादी घटना घडत असेल तर ती घटना केवळ दुर्दैवी असं नवी तर ती निंदनीय माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या साऱ्या घटनेचा सा सखोल तपास व्यक्तिगत काळातून घडलं आहे किंवा त्यांनी भावना व्यक्त केल्या त्याच्यामध्ये घडलं आहे हे महाडकरांच्या रायगडच्या महाराष्ट्रात जयंत आलं पाहिजे अशी माझी प्रामाणिकपणाची भावना